लोकसभा मतदारसंघाचा निकाल सुरू आहे, मतमोजणी अ, चाललेली आहे. आपण बघू शकतो माझ्यासोबत अ, इकडे सभापती आहे शिंदे गटाचे, शिवसेनेचे. नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाने अ, काँग्रेसला सपोर्ट केला असं त्यांचं म्हणणं आहे. ते त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल? नाव काय तुमचं? हात सोडा.
अंबुदादा.
अ, काय सांगाल तुम्ही?
आमो हिना ताईला खूप मदत केली आपण, आम्हाला ती साथ नाही दे, गद्दार की आम्हा काम आम्ही तीस लाख आता तीस लाख काम ना दे दे, हम आम्हा गाव त्याला घुसू ना देता, आम काँग्रेसला वोटिंग की.
बरं बरं कोणत्या गटाचे तुम्ही, कोणत्या पक्षाचे?
आणि शिवसेना.
कोणता शिवसेना, उद्धव का शिंदे?
शिंदे शिंदे.
बरं बरं आ, तुमच्या तर राज्यामध्ये युती होती, मग तुम्ही विरोधात कसं काम केलं?
विरोध आम्हाला साथ दे नाही दिले ना, आम्हाला पाठिंबा नाही दिले ना, हिना ताईने गद्दार केले ना, आमच्याचे सपोर्ट नाही दिले ना आम्हाला.
बरोबर.
आदिवासी खासदार, आदिवासी खासदार
आदिवा हां.
बरं, नंदुरबारची परिस्थिती बघू शकतो.
असताना सुद्धा त्यांनी.
हिना गावीच्या विरोधामध्ये शिंदे गटामध्ये मोठी लाट होती आणि त्यांनी काँग्रेसला सपोर्ट केलेला आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघातील तरुण आहे, काय सांगाल?
दादा, हा जल्लोष हा खरा काँग्रेसचा जे- जे सत सत्तर वर्ष जे आम्हा आम्ही राज केला तो आम्ही पु पुन्हा करणार आहे आणि गोवाल दादा नक्की दहा लाखाच्या लीडने निवडून येतील एवढेच आम्ही म्हणणार.
बघू शकतो मोठा उत्साह आहे या तरुणांमध्ये.